हो, जय शिवराय ताई.
जय शिवराय ताई.
हो ताई, आता एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आता मुंबई वारीनंतर मनोजदादा आणि संपूर्ण मराठा समाज हा दिल्लीला जाणार आहे. खरं तर आपण सर्वांनी मुंबई तर जाम केलेलीच आहे, मुंबईचा तग तर हलवलंच आहे. आता दिल्लीला जाऊन मराठा समाज आणि मनोजदादा काय करणार असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. याबद्दल तुम्ही काय सांगाल? आणि महत्त्वाचं म्हणजे हाकेंनी असं वक्तव्य केलंय, दिल्लीला जाऊन जरांगे नेमकं करणार काय आणि चौथी नापास हा दिल्लीला जाऊन काय करणार असं वक्तव्य त्यांनी केलं. याबद्दल तुम्ही तुमचं मत व्यक्त करा.
अहो मूर्ख माणसं म्हणा, मराठ्यांनी मुंबई तर दाखवलीच गाजून, आता दिल्ली संसद भुवन समोर मराठे जाणार आहे.
हम्म.
याचं काय पोट दुखतंय यांनी स्पष्टीकरण द्यावं.
हम्म.
आणि आता यांची ना जळजळ होते.
हो.
कोर्टाने यांचा अर्ज फेटाळला ताई.
हो.
यांनी जो अर्ज केलेला होता तो अर्ज फेटाळल्यामुळे यांचा झालाय आक्रोश, म्हणून आता हे करता आहे जरांगे दादांना टार्गेट.
हम्म.
पण आम्ही ते होऊ देणार नाही, कारण आमचा नेता स्वच्छ आणि नितळ आहे, आम्हाला त्याच्यावर विश्वास आहे.
हम्म.
तो भलेही अशिक्षित असेल, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु समाजाच्या न्याय हक्कासाठी आज तो माणूस भांडत आहे, ते आमच्यासाठी बहुमूल्य आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मराठे कायम जरांगे दादांच्या पाठीशी उभे राहतील. तसं नेतृत्व दादांनी केलेलं आहे, सरसेनापती आम्ही त्यांना नेमलेलं आहे. त्यांचे विचार, त्यांचे आचार आणि त्यांची रणनीती हे कोणालाही समजणार नाही.
हम्म. हम्म. हो.
जरांगे दादा समजायला बाप एक आणि आई नेक लागते ताई.
हम्म.
यांची तेवढी पात्रता नाहीये. आणि यांनी मराठ्यांच्या स्त्रियांबद्दल अपशब्द वापरले, तिथंच त्यांनी त्यांची लायकी दाखवून दिली आहे.
हो. हम्म.
आणि जरांगे दादांचं जर नाव घेणार असेल तर सकल मराठा समाजात तुम्ही दाख त्यांना दाखवून देणार.
हम्म.
आणि आमचा नेता प्रामाणिक आहे म्हणून आज आम्ही त्यांच्या बरोबर आहे. आज साता समुद्र पार जरी आमच्या नेत्याने आम्हाला बोलवलं तरी आम्ही जाणार आणि जाणार.
हो.
आणि आम्हाला कोणी अडवणारा ना झालाय ना होणार आहे या भूतलावरती.
हम्म. ताई, दादांची पुढील रणनीती काय असणार आहे? म्हणजे एकंदरीत आपण जर पाहिलं तर आता महाराष्ट्रातील मराठा समाज तर एकत्र आलायच आणि आपण मुंबईला जाऊन ते दाखवून पण दिले. मग आता महाराष्ट्राबाहेरील राज्यांमधील सुद्धा मराठ्यांना एकत्र आणण्याची तयारी दादांची सुरू आहे का? यावरती तुम्हाला काय वाटतंय?
निश्चितच आता सहा सहा कोटी समाज फक्त महाराष्ट्रात सापडलाय आणि तो सभेला उपस्थित राहिला.
हम्म. हम्म. हो. हम्म.
आता देशाच्या बाहेर आणि सकल देशामध्ये इतका समाज आहे, इतका समाज आहे मराठा समाज, त्याचा हिशोब कोणी लावू शकत नाही.
हम्म. हो. हम्म.
आणि ह्या समाजाला एकत्र आणून दादांनी जे काम केलेलं आहे ते भल्या भल्याच्या बापांना जमलेलं नाही. म्हणून आता यांची होती जळजळ.
हं. हो.
आणि मराठ्यांची अवस्था अशी होती ताई, खाटिकाच्या दारात जे बोकड ठेवलेले राहायचे, ज्याचा नंबर यायचा तेच बोकड ओरडायचं.
हं. हं. हं.
परंतु दादांनी सावध केलं, एकत्र आणलं, संघर्ष करायला लावला. ही खूप मोठी बाब आहे.
हं.
छत्रपती शिवरायानंतर एकमेव जरांगे दादांनी हे काम करून दाखवलं आहे ताई. आणि आमचा नेता अशिक्षित जरी असला पण त्याचा विचार स्वच्छ आहे, नितळ आहे.
हो. हं. हं.
आणि त्याला कुठे कलेक्टर व्हायचंय किंवा कुठल्या पदावर बसायचं आहे, आणि त्याला पैसा मुळीच कमवायचा नाही, त्याला फक्त समाजाला बरोबर घेऊन समाजाला न्याय मिळवायचा आहे ताई. त्यांचा हेतू प्रामाणिक आहे.
हो.
आणि यांना काय कळणार आहे, हे कितवी शिकलेले, आम्ही विचारलं का कधी यांना?
हं.
आणि यांची बुद्धी न भ्रष्ट आहे ताई, ह्या लोकांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे.
हं. हं.
आता तसं न करता सकल मराठा समाज अखंड समाज झालेला आहे. आणि देशाच्या बाहेर जो मराठा गेलेला आहे कामानिमित्त तोही दिल्लीला उपस्थित राहणार आहे.
हो.
आणि हा शब्द आहे, हा एका मराठा भगिनीचा शब्द आहे की त्यांनी दिल्लीला यावं आणि येतीलच ते, आमचे बांधव येतीलच.
हो. हं.
कारण असं स्वच्छ नेतृत्व जगाच्या पाठीवर झालं नाही.
हो.
डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांवरती, छत्रपतींच्या शिकवणीवरती आज हा मावळा चाललेला आहे.
हं.
आणि आम्ही त्याला नेमलेला आहे, तो स्वयंघोषित नेता नाही झालेला, आम्ही नेमलेला आहे त्यांना.
हं.
आणि आजही ते म्हणतात मराठा समाज म्हणजे माझा मायबाप आहे, जो आदेश समाजाकडनं येईल तोच मी ग्राह्य धरेल, मी कोणाचं ऐकणार नाही आणि तुमचा मुलगा म्हणून मला तुम्ही साथ द्या.
हो. हं. हो.
हे वक्तव्य असतं आमच्या अशिक्षित नेत्याचं.
हं.
आणि यांचं बघा, हे कुठं मराठ्यांच्या स्त्रियांमध्ये घाला कर, याला नावं ठेव, त्याला नावं ठेव.
हं.
अहो तुम्ही काय करू शकता समाजासाठी ते करा ना.
हं.
उगाच कशाला आडवे तिडवे बोट घालत असतात.
हो.
तुम्ही तुमचं बघा, आमच्याकडे वळू नका.
हं. हो.
माझं म्हणणं हेच आहे. आणि आम्हाला आमचा नेता मान्य आहे, आम्ही त्यांना नेता घोषित केलेला आहे.
हं.
आमचा सरसेनापती आहे जरांगे दादा. आणि त्यांच्याविषयी जर कोणी अपशब्द उद्गारणार असेल तो आमचा कट्टर वैरी होणार आहे. हे पण यांनी भान ठेवलं पाहिजे. आणि याचे हाल काय करणार आहे समाज, मग यांनी ध्यानात ठेवायचं ताई.
हं.
विनाकारण विनाकारण बोट घालायचे काम करू नये.
हो, नक्कीच ताई. आपण जर पाहिलं तर आता हैदराबाद गॅजेटबद्दल सुद्धा छगन भुजबळ असतील किंवा हाके असतील यांनीही वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की हे जे हैदराबाद गॅजेट लागू करण्यात येत आहे तर ते व्यवस्थित नाहीये किंवा मग कायदेशीर नाहीये, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अहो, हे मालक झाले आहे का? हे जनतेचे सेवक झालेले आहे. हे मंत्रिपदावर बसून जातीयवाद करता आहे.
हम्म. हम्म.
इथंच यांनी यांचं दाखवून दिली योग्यता. आणि हे जे हैदराबाद गॅजेट हे जे लागू केलेलं आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब हे खोटारडे आहे का? यांना कळत नाही का?
हम्म.
आणि हे काय बाप झाले का ताई?
हो.
मराठ्यांचा बाप बनण्याचा प्रयत्न कोणीही करू नये.
हम्म.
माझा यांना एक महत्वाचा सल्ला आहे आणि यांनी तो मान्य करावा. आणि यांचं यांचं झाली फजिती, हे पडले तोंडावरती, सत्य बाहेर आलेले ताई.
हो. हम्म. हम्म.
कोर्टाने फेटाळला आहे यांचा अर्ज, म्हणून यांचा कुठेतरी संताप होत आहे.
हो.
आणि आता यांना असं झालं आहे की विरोध केला तर कोर्ट आपल्याला साथ देत नाही, है की नाही?
हम्म. हम्म.
पण मग त्यांना काहीतरी दाखवणच आहे, काहीतरी राखणच आहे, म्हणून ते काहीतरी कारण काढून जरांगे दादांना टार्गेट करत आहे.
हो. हम्म.
पण आम्ही तसं होऊ देणार नाही. आमचा नेता प्रामाणिक आहे ताई आमच्यासाठी.
हो, ताई आपण जर पाहिलं तर आताच माजी मुख्यमंत्र्यांचं एक वक्तव्य आहे की बीड असेल, परभणी असेल किंवा धाराशिव असेल या सर्व जिल्ह्यांमध्ये मराठा ओबीसीमध्ये कटुता वाढली आणि मला ही कटुता टाळण्यासाठी हातभार लावायचा आहे. यामध्ये तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे माजी मुख्यमंत्र्यांचं हे जे वक्तव्य आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कटुता म्हणजे ती कोणी केली? मराठ्यांनी केली का? मराठे फक्त आपला न्याय हक्क मागत आहे. त्यांनी ना कुठल्या जाती धर्माचा द्वेष केला आहे, ना कोणाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन केलेलं आहे.
हम्म.
आधी याचा नीट अभ्यास करावा आणि मग त्या मार्गाने तुम्ही, तुमचे विचार चांगले आहे, तुमचे विचार चांगले आहे, तुम्ही माजी मुख्यमंत्री होऊन गेलेला आहात आणि ही कटुता मराठ्यांनी केलेलीच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मराठी फक्त आपल्या न्याय हक्कासाठी भांडत आहे. आणि तुम्हाला कार्य करायचं आहे तर जे विरोध करत आहे मराठा समाजाला, आधी त्यांच्यावरती तुम्ही पाठपुरावा करा त्यांचा आणि त्यांचा समाचार घ्यावा, मला असं वाटतंय ताई.
हम्म. हो, ठीक आहे. ताई, तर तुम्ही तुमचं अमूल्य वेळ आम्हाला दिला आणि तुमचं मत जे तुम्ही मांडताय आपल्या चॅनलच्या माध्यमातून, रेकॉर्डिंगच्या माध्यमातून, त्याला भरपूर असा मोठ्या प्रमाणावरती प- प्रतिसाद देखील मिळतो आणि तुम्ही जे योग्य असं विश्लेषण करताय ते सुद्धा आपल्या शेतकरी बांधव असतील किंवा मराठा बांधव असतील यांना योग्य पटतंय पण आणि त्यांना त्या तुमच्या या स्पष्टीकरणाला ते मस्त असा प्रतिसाद देत आहे. त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद ताई.